Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Royal Chinese रेस्टॉरंटतर्फे सर्व गणेश भक्तांना व आमच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य चवदार ग्राहकांना गणेश उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Raju Shinde, proprietor, Royal Chinese Centre, Lions Club Hall, Mahad, Raigad. सर्वत्र आता गणेशोत्सवाची धूम सुरू झाली असून घरोघरी गणराय विराजले आहेत. तसेच विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देखील आता 10 दिवसीय उत्सवासाठी सज्ज झाले असून दरवर्षी या मंडळांच्या माध्यमातून विविध समाज प्रबोधन करणारे विषय हाताळले जातात. आणि याच पार्श्वभूमीवर आपण महाड शहरातील एका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट दिली. सार्वजनिक मंडळांच्या तुलनेत अत्यंत छोटी जागा असूनही या मंडळाने समाजाला या छोट्या जागेत देखील भविष्य काळाच्या दृष्टीने फार मोठा संदेश दिला आहे. कोणते आहे ते मंडळ आणि काय आहे त्यांचा संदेश, हे आजच्या या vista news मराठीच्या खास बातमीपत्रातून आपण जाणून घेऊया.
नमस्कार, vista news मराठीच्या माध्यमातून आपण आता सार्वजनिक गणेशोत्सवांचा महाड शहरातील फेरफटका मारतोय आणि त्यामध्ये प्रथमच आपण आलो आहोत ते काकरतळे तरुण उत्साही मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवात. यंदा या मंडळाने अत्यंत सुंदर असा देखावा म्हणजे एक जागरूकता आणण्यासाठी नागरिकांमध्ये एक देखावा सादर केला आहे. तो नक्की काय आहे हे आपण मंडळाच्या काही कार्यकर्त्यांकडनं आणि जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, vista news मराठीच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे आणि आजच्या यंदाच्या गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आपण एक चांगला देखावा म्हणता येईल की ज्यांना जनतेमध्ये एक जागरूकता आणण्यासाठी आज चलचित्र देखावे आपण निश्चितपणे पाहत असतो, बाकी बरेचसे देखावे आकर्षक सजावट पाहत असतो, पण आपण एक समाजाला एक संदेश देण्याचा एक देखावा आज या ठिकाणी सादर केलेला आहे. तर नक्की काय देखावा आहे आणि कशा पद्धतीने आपण सादर केला त्याविषयी थोडक्यात सांगा.
हो नक्की. काकरतळे तरुण उत्साही मंडळ व महिला मंडळ नेहमीच दरवर्षी समाज प्रबोधन होईल असे विविध देखावे आम्ही सादर करत असतो. यावर्षी देखील आम्ही एक नाविन्यपूर्ण असा देखावा आपल्यासमोर सादर केला आहे. हा नाविन्यपूर्ण देखावा म्हणजे आपण असं केलं आहे की जे पडणारं पावसाचं पाणी आहे त्याचं नियोजन करून विहीर व बोरवेल पुनर्भरण कशी करावी याबाबतचा आपला देखावा आहे. आज आपण बघत असालच की आपल्या सगळीकडे पाऊस हा 4 महिने पडतो, परंतु पावसाचा या पाण्यावर आपण अवलंबून 12 महिने असतो. 4 महिने पाऊस पडतो, 12 महिने आपण त्याच्यावर अवलंबून असतो. बाकीचे 8 महिने जे असतात त्याच्याने आपण फक्त जमिनीतील पाण्याचा उपसा करत असतो.
आणि जे 4 महिन्यामध्ये आपण जर का पाण्याचं नियोजन नाही केलं तर भविष्यामध्ये आपल्याला अतिशय बिकट अशा परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे. आणि त्याच्यावरच एक उपाययोजना म्हणून किंवा एक समाज प्रबोधन म्हणून आम्ही हा देखावा आता आपल्यासमोर सादर केला आहे. आता तुम्ही हे बघत असालच, याच्यामध्ये आम्ही एक बिल्डिंग दाखवले, शहरी भागासाठी दाखवलेली बिल्डिंग. त्याच्यानंतर आम्ही 2 बंगलो दाखवले आहेत आणि घर दाखवले. तुम्ही ग्रामीण भागात असू द्या किंवा तुम्ही शहरी भागात असू द्या, तुम्ही जे आम्ही हा मॉडेल तयार केला आहे हा जर का तुम्ही सगळीकडे याचा अवलंब केला तर नक्कीच पाण्याची टंचाई याच्यापासून आपल्या काही अंशी दूर होईल. शहरी भागामध्ये मे जूनमध्ये आपण जर का बघितलं तर ट्रॅक्टरची मोठ्या प्रमाणात आपल्याकडे समस्या आहे आणि ती समस्याचा आपण निकरण जर का करायचं असेल तर आपल्याला ह्या आमच्या मॉडेलचा तुम्ही हे नक्कीच येऊन बघा आणि बघा आम्ही कसं केलं ते आणि योग्य केलेलं आहे आणि त्या पद्धतीचा तुम्ही अवलंब करा आणि ह्या गोष्टी तुम्हाला योग्य नक्कीच वाटतील. आता तुम्ही जर का बघत असाल तर ही बिल्डिंग आहे, वरती जे आपण दाखवतोय ते ढग आहेत, ढगाचं जे पाणी पडतंय ते बिल्डिंगच्या टॉपला पडतंय, म्हणजे जे आपण ज्याला गच्ची बोलतो किंवा टेरेस बोलतो त्या टेरेसवर पडतंय. टेरेसमधून पाणी डायरेक्ट खालती येतं. खालती आल्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, खालती एक विहीर आहे, तिथे शोष खड्डा आहे, तिकडे एक ओपन वेल दाखवलेली आहे. त्याच्यानंतर इकडे पण आपण शोष खड्डा दाखवलेला आहे, इथं बोरवेल दाखवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करतोय, छतावरनं जे पावसाचं पाणी पडतंय तर ते आपण शोष खड्ड्यामध्ये दाखवतोय. शोष खड्ड्यामध्ये काय होतंय की जे वरनं पावसाचं पाणी येतं ते घाण कचरा वगैरे असेल तर तो शोष खड्ड्यामध्ये गाळून तो जमिनीच्या खालती काही अंशी पाणी मुरवण्यास त्याचा चांगला फायदा होतोय. त्याच्यानंतर 2 शोषखड्डे दाखवले, विहीर दाखवले, विहिरीचं पण तसंच दाखवलं आपण की विहिरीचं पाणी दाखवलं डायरेक्ट टेरेसवरनं पनेल मार्फत येतंय ते डायरेक्ट विहिरीमध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे एक पाझर तलाव दाखवलाय. पाझर तलावाचा पण आमचा हेच उद्दिष्ट आहे की जेवढ्यात जेवढं पाणी येईल ते आपल्या तलावांमध्ये, विहिरीमध्ये, शोषखड्ड्यामध्ये येईल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.